थांब, जोरात सांग. हं.
नमस्कार, माझं नाव प्रतिभा कैलास म्हात्रे आहे. मी इयत्ता आठवी शिक विद्यार्थिनी आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हलदल आहे. कैलास म्हात्रे आहे. मी इयत्ता आठवीतील विद्यार्थिनी आहे. माझ्या प्रयोगाचे नाव आहे पाण्यावर तरंगणारे दिवे. यासाठी आपल्याला सर्वप्रथम एक वाटी घ्यायची आहे, त्याच्यामध्ये कलरचं पाणी घ्यायचं आहे आणि मग एक वात घ्यायची आहे आणि त्याला तेलात बुडून घ्यायचं आणि मग ती वात पाण्यावर ठेवून चटायची, तर ती ती वात पाण्यावरती तरंगते. त्याचं कारण असं आहे की पाणी तेल हे पाण्यापेक्षा हलकं असतं, त्याची घनता कमी असते, त्यामुळे तेल हे पाण्यावर तरंगत असते व त्यामुळे हा दिवा पाण्यावर तरंगतोय आहे आणि अशा प्रकारे हा दिवा तेला पाण्यावरती चालत आहे.
खूप छान.
परत हा एक तर
हं.
पाण्या पाण्या पाणी तेल तेल हे पाण्यावरती तरंगतं का नाही हे बघण्यासाठी आपण आणखीन एक प्रयोग करून पाहू. तर मी हे एक छोटीशी डब्बी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये तेल आहे. तर आता मी या तेलमध्ये पाणी टाकणार आहे. तर हे आपण बघू शकता की जे कलरचं प्रा पाणी आहे ते खाली खाली जाऊन बसलेलं आहे आणि तेल त्याच्यावरती तरंगलेलं आहे. तर याने असं सिद्ध होतं की तेल हे पाण्यापेक्षा हलकं असतं व त्याची घनता कमी असते, त्याच्यामुळे तेल हे अशा प्रकारे पाण्यावरती तरंगत असतं. धन्यवाद.